माजलगाव मतदार संघाचे माजी आमदार आर टी उर्फ जिजा देशमुख यांचा लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बेलकुंड येथे अपघात झाला असल्याची माहिती मिळत आहे. अपघातात आर टी देशमुख गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांना लातूरच्या रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले आहे. पाऊस जोरात सुरू असल्याने पावसाचे पाणी गाडीच्या समोरील काचावर आले. त्यामुळे ड्रायव्हरला समोरील रस्ता दिसला नसल्याने कार डिव्हायडरवर आदळली. कारचे प्रचंड नुकसान झाले असून आर टी उर्फ जिजा देशमुख यांना लातूरच्या एका खाजगी हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती समजताच अंबेजोगाई, परळी, माजलगावसह जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. आर टी जिजा यांचे सर्वच पक्षातील सर्वच नेत्यासोबत स्नेहाचे संबंध आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने.